व त्यात विरुद्ध अमोल काळे अशी लढत होणार आहे काँग्रेस सद्दपार खोला लावला आहे आणि पवारांचे आभार देखील आहे काय घडलंय बघूयात पवार साहेबांचे मनापासून आभार कि पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला जे आमचं स्वप्न होत ते पवार साहेबांनी पूर्ण केलं आज रामदासजींचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे एकत्रित झालो काल माननीय पवार साहेब या ठिकाणी येऊन गेले मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती पवार साहेबांनी करून दाखवली आम्ही काँग्रेस मुक्त वर्धाचा नारा दिला जिल्हा परिषद जिंकलो एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो नगरपालिका जिंकलो नगरपरिषद जिंकलो पण आम्हाला पंजा मात्र गायब करता आला नाही पवार साहेबांचे मनापासनं आभार की पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसनी इतके वर्ष राजकारण केलं त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू काय अवस्था आली आहे काँग्रेस वर्ध्यातनं हद्दपार बरं हद्दपार तर केलं पण उमेदवारच सापडे ना उमेदवाराचा शोध चालू झाला कोणी उभं राहायलाच तयार नव्हतं मग एक उमेदवार काँग्रेसमधनं त्यांनी आयात केला तेही माझे मित्रच आहेत मला हे माहिती आहे की त्यांना पक्क माहिती आहे की विधानसभेत तर काही त्यांचा टिकाव लागत नाही तर किमान लोकसभेत शहीद होऊन नाव आपलं मोठं करावं या दृष्टीने त्यांनी राष्ट्रवादीचं या ठिकाणी तिकीट घेतलं पण काही का हरकत नाही सगळ्यांना शुभेच्छा आहेत लोकशाही आहे प्रत्येकाने लढलं पाहिजे पण एक गोष्ट निश्चितपणे आहे